नाही आहे. आता हे पाच अजून तर पोलिसी इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन सुरूच झालं नाही आहे ना. ते इन्व्हेस्टिगेशन सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला तुमचं म्हणजे तुझं इंडिव्हिज्युअल नाही हं, मालेगावचं उदाहरण देतो. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात आपल्याला आठवत असेल, मी वोट जिहाद फंडिंग घोटाळा काढला होता. असेच प्रश्न उद्धव ठाकरे पासून सगळ्यांनी केलं होतं. आज परत काल ईडीची चार्जशीट दाखल झाली. बावीसशे कोटीचा घोटाळा, three hundred eighty nine crore हे वोट जिहाद आणि बांगलादेशीला प्रमाणपत्र मिळावं त्यासाठी खर्च करण्यात आले. सात लोक जेलमध्ये आहेत. त्यावेळी तो घोटाळा बारा चौदा कोटीचा वाटत होता. म्हणून सुरुवातीत हळूहळू इन्व्हेस्टिगेशन मध्ये बाकी सगळे येणार बाहेर. ओके.
मुलुंड आणि
की आधार कार्ड मध्ये किती फर्जी आहेत हे पण शोधायचे आहेत. मी यांना जे शंभर दिले ना पुरावे, त्यांना ऐंशी ते राशन कार्ड फर्जी आहे. लक्षात आलं ना? फर फर्जीला मराठीमध्ये
हो, बोगस.
बोगस बोगस.
ते बोगस आणि फर्जी म्हणजे फोर्जरी केलेले आहे. म्हणजे जसं एक उदाहरण देतो मी, आता दिले ना पाच रेशन कार्ड दिले, त्या पाच रेशन कार्ड मधली नावं वाचून दाखवावे. मी रेशनिंग अधिकाऱ्याला पाठवले, आत्ताची गोष्ट करतो. रायटिंग मध्ये दिलं, साहेब हे रेशन कार्ड तर वाचताच येत नाही आहे. मग तहसीलदारनी मंजूर कसे केले? एक बघ, एक बघा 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 बघा, त्यांना विषय डेव्हिएट करायचा आहे, मी त्यात जाणार नाही.
केला जातं.
हे बांगलादेशी दोन लाख चौदा हजार गेले सहा महिन्यात रजिस्टर झाले. त्यांना
पण ते आले पण असतील ना साहेब?
हे दोन लाख चौदा हजार मी पकडले ना, शोधून काढले ना, त्याचा हिशोब द्यायला काय हरकत आहे?
नाही, बॉर्डरवरच का रोखण्यात आलं नाही हा मुद्दा आहे.
पण ते तो वेगळा विषय आहे ना. आता तर हे दोन लाख चौदा हजारची यादी आहे, तर ते दोन लाख चौदा हजार वर कारवाई करायला ते सहमत आहे का, त्यांना विचारून घ्या. दुसरी गोष्ट, बांगलादेशी गेल्या काही वर्ष येत असेल, हे जे मध्यंतरी घटनानंतर जास्त प्रमाण वाढलं असेल, ते पश्चिम बंगालमधून येतात, पण मला त्या भानगडीत जायचं नाही आहे. माझ्या समोर दोन लाख चौदा हजार आपल्याकडे त्यांनी अर्ज केलाय ज्याच्याकडे कागदपत्र नाही आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.